लढणार आहे काय?
नाही, पवार साहेबांनी आणि आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांनी मला सांगितलं आहे की ज्यावेळेला आम्ही तुम्हाला बोलू त्यावेळेला तुम्ही या आणि त्यानंतर वर्धा लोकसभा मतदारसंघातल्या किती सीट्सवर आपण क्लेम केला पाहिजे, हे खासदार म्हणून तुमचं काय ओपिनियन आहे हे ते मला निश्चित विचारतील. परंतु त्यांच्याकडनं अजूनपर्यंत कॉल आलेला नाही आणि निश्चित येत्या 2-4-8 दिवसामध्ये त्यांच्याकडनं मेसेज आल्यानंतर मी स्वतः माननीय पवारसाहेब आणि जयंत पाटील साहेबांची भेट घेईल. त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये, म्हणजे जिल्हा नाही, वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये किती सीटवर NCPने क्लेम केला पाहिजे हे त्यानंतर माननीय आमच्या ज्येष्ठ नेत्यांसोबत चर्चा करून त्यानिमित्तानं वरिष्ठ पुढचा निर्णय घेतील.
आर्वी विधानसभासाठी
भाऊ, एकूणच आर्वी विधानसभेतून मयुरा काळे उमेदवार असू शकतात अशा प्रकारची चर्चा आहे, काय सांगता?
पक्षाने 5 सप्टेंबरची मुदत दिली होती. जे कोणी इच्छुक आहे लोक, जे पक्षाकडे उमेदवारी मागू शकतात, ज्यांची इच्छा आहे मागायची, त्यांनी 5 सप्टेंबरपर्यंत अर्ज करावा अशी पक्षाची एक हे होते, निर्देश होते. परंतु आपल्या माहितीकरता सांगू इच्छितो की 5 सप्टेंबरपर्यंत मयुरा अमर काळेंचा अर्ज पक्षाकडं अद्यापपर्यंत गेलेला नाही. आर्वी विधानसभा मतदारसंघातून एक 8-9 लोकांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज, त्या ठिकाणी उमेदवारी म्हणजे उमेदवारीकरता इच्छुक असल्याचं पक्षाला सांगितलं आहे, अर्ज पक्षाकडे केला आहे. परंतु जे 8-9 नावं आर्वी विधानसभा मतदारसंघातून ज्यांनी मागणी केली आहे पक्षाकडे उमेदवारीची, त्याच्यामध्ये मयुरा अमर काळेंचा अर्ज नाही.
आगामी
थोडासा त्याच्यामध्ये आपण समजू शकता की लोकसभा म्हटलं तर मोठा विषय असतो आणि विधानसभेमध्ये इच्छुक जास्त असतात. थोडाफार संघर्ष होण्याची मी हे नाकारत नाही, शक्यता नाकारत नाही, परंतु किती जरी झालं तरी पक्ष जो निर्णय घेईल, महाविकास आघाडी जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य राहील असा माझा विश्वास आहे.
एकजुटीच्या अनुषंगाने तुमचं काय आव्हान असेल सर?
नाही, सर्व बिलकुल एकजुटीनेच सर्व या ठिकाणी राहतील. ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये एकजूट होती तीच एकजूट तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाहायला भेटेल, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे की या ठिकाणी पुढचा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा राहील, जिल्ह्यातले सर्व आमदार महाविकास आघाडीचे राहील, पालकमंत्री महाविकास आघाडीचा राहील. हा संकल्प प्रत्येकाने केला आहे. परंतु तिकीट मागण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि प्रत्येक तिकीट ज्याला कोण इच्छुक असेल ते तिकीट मागतील. परंतु माझा विश्वास आहे की एकदा महाविकास आघाडी म्हणून निर्णय झाला की प्रत्येक जण त्या निर्णयासोबत बांधील राहील, हा माझा विश्वास आहे.
मग तुम्ही आर्वी नेहमी जर एकंदरीत निवडणुकीचा
काँग्रेसला जरी जागा सुटली तरी मी महाविकास आघाडीचा घटक आहे. काँग्रेसच्याही कुठल्या उमेदवाराला जर त्या ठिकाणी तिकीट भेटत असेल तर त्या ठिकाणी जितकी मेहनत मी तुतारी करता करेल तेवढीच मेहनत त्या विधानसभा मतदारसंघातल्या काँग्रेसच्या उमेदवारासाठी सुद्धा निश्चित मी करेल, त्याचा काही विषयच नाही.